नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 25 जानेवारी 2025 आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. त्यासोबत येणारा आठवडा आपला हा कसा असेल याचीही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपल्याला गेला आठवडा जो आहे हा संपूर्णपणे दबावात आहे. याच्या मागे काही कारणं आहेत. आता ही कारणं काय आहेत हे आपण पहिलं जाणून घेऊ आणि पुढच्या आठवड्यामध्ये नक्की काय शक्यता असू शकते याचाही आढावा आपण घेऊ. तर सगळ्यात पहिलं तर जागतिक मार्केटवर मार्केट डिपेंड आहे कापूस बाजारभावाचं. कापूस बाजारभावाचंच नाही, आणखी बरेचसे मार्केट असे आहेत की जे ग्लोबली कनेक्टेड आहेत, म्हणजे ग्लोबल मार्केटवरच हे अवलंबून आहेत. तर आता याच्यामध्ये सगळ्यात पहिलं आपलं स्टॉक मार्केट. स्टॉक मार्केट जर तुम्ही पाहिलं तर काही महिन्यामध्ये जवळजवळ 3000 रुपयांनी मार्केट जे आहे हे खाली घसरलेलं आहे. याचाही परिणाम आपला जागतिक बाजारपेठेवर होतो. त्यासोबत आयात निर्यातीचे धोरणं व्यवस्थित नाहीत, डॉलरची किंमत वाढत चालली, हे सुद्धा काही कारणं आहेत की ज्यामुळं ग्लोबल मार्केट जे आहे हे उतरते किंवा क्रॅश होतंय किंवा पडतंय. आता याचाच परिणाम आपल्याला कापूस बाजारपेठेवर सुद्धा होतो, कारण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर या ग्लोबली कनेक्टेड आहेत. म्हणून आपल्याला कापूस बाजारभावामध्ये सुद्धा तेवढाच परिणाम पाहायला मिळतोय आणि त्याच्यात भरीस भर म्हणजे आयात केलेलं गठन, म्हणजे हे सगळंच कारणीभूत होतंय आपल्याला आपलं मार्केट पडण्यासाठी. तर आता मार्केटची परिस्थिती काय आहे हे जाणून घेऊया. तर मार्केट जे आहे तर काल आणि आज मार्केट सारखंच आहे, मार्केटमध्ये बदल झालेला नाहीये आणि ही सगळ्यात चांगली न्यूज आहे, कारण आता इथून पुढे मार्केट जे आहे हे हळूहळू उचलायला सुरू होईल. किती होईल ते आपण पुढे पाहणार आहोत. तर सध्याचं मार्केट जे आहे तर हे 53,100 रुपये झालेलं आहे आजचं देखील. तर याच्यामध्ये भाव काय राहणार आहे तर साधारणतः 6,700 6,800 हा दर राहील. परंतु जिथं आपला बाजारभाव जो आहे खुल्या बाजार समितीचा किंवा CAIचा किंवा अकोला बाजार समितीचा, तर तो आहे 7,300 रुपये आणि तो आजही स्थिर राहील. 7,300 ते जास्तीत जास्त 7,400. 7,400 तर होणार नाहीच, परंतु एक सांगितलं त्यापैकी जास्तीत जास्त. 30 mm मध्ये सुद्धा कापूस रेट जो आहे हा पडलेला आहे. तर आता 30 mm मध्ये काय चालू आहे तर 54,000 रुपये दर सरासरी चालू आहे, ज्याचा दर आहे 7,500 ते 7,800. म्हणजे याचाही दर तसा त्या मानाने चांगला आहे, परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये तो सुद्धा पडलेला आहे. राजस्थानमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे, 53,400 रुपये मार्केट झालेलं आहे. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे, कर्नाटक, तेलंगणा, ओडिसामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे आणि गुजरात, पंजाब, हरियाणा यांचं मार्केट थोडंसं चांगलं आहे, परंतु ते सुद्धा पडलेलं आहे.
आता याच्या तुलनेत सरकीचं मार्केट काय आहे? तर राजस्थानमध्ये जी सरकी आहे साधारण 3650 ते 3900 रुपये सरकी चालू आहे. मध्य प्रदेश, महाराष्ट्र 3000पासून 3500 रुपयापर्यंत चालू आहे. कर्नाटक, तेलंगणामध्ये 3100 रुपये ते 3400 रुपये. गुजरात, पंजाब, हरियाणामध्ये गुजरातमध्ये 3100 ते 3500 रुपये आणि पंजाब, हरियाणामध्ये 3500 ते 3800 रुपयापर्यंत आहे. आता इथं काय जास्त आहे हे सांगण्याची गरज नाही. खप तेवढं जास्त आहे, त्यामुळे रेटही तेवढा जास्त मिळाला जातोय. तर आता रेट वाढतील का? तर सध्या कापूस अशा कंडिशनला आहे की सगळ्यात वर्षाचा लोएस्ट हिट झालेला आहे 53,100 रुपये. त्यामुळं मार्केट इथून खाली येईल असं तर वाटत नाही. पण मार्केट वाढेल कधी आणि किती? तर आता आपल्याला मार्केट पाहायचं आहे सोमवारचं, म्हणजे तुम्हाला साधारणतः मंगळवारी एक न्यूज येईल ज्याच्यामध्ये तुम्हाला समजेल की मार्केट कधी वाढतंय, किती वाढतंय आणि कशा पद्धतीने वाढतंय. मार्केटमध्ये दबाव खूप जास्त प्रमाणात आहे. त्यात सगळ्याच बातम्या ज्या आहेत ह्या सगळ्या निगेटिव्ह आहेत. म्हणजे डॉलरची किंमत वाढून गेली आहे, म्हणजेच रुपयाची किंमत कमी झाली आहे. थोडक्यात रुपयाची किंमत कमी झाली आहे, स्टॉक मार्केट क्रॅश आहे. त्यानंतर गठनसुद्धा आयात केलेलं आहे. जे आयात केलेलं गठन आहे ते सुद्धा सध्या बाहेर पाठवायचं किंवा इतर ठिकाणी द्यायची पंचायत आहे, कारण ते सुद्धा जास्त रेटनी खरेदी केलेलं आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी आपल्याला शेतकऱ्यांसाठी नळत आहेत आणि त्या शेतकऱ्यांसाठी वाईट आहेत. म्हणून ह्या गोष्टी जोपर्यंत व्यवस्थित सुरळीत तयार होत नाही तोपर्यंत आपण कापूस बाजारभावाची जास्त वाढण्याची अपेक्षा ठेवू शकत नाही. परंतु एक साधारणतः 300-400 रुपयापर्यंत कापूस भाव जे आहे तर हे आपल्याला पुढच्या आठवड्यामध्ये पाहायला मिळेल. आता पुढच्या आठवड्यामध्ये जर साधारणतः 500 रुपयापर्यंत भाव वाढला, म्हणजे 53,700 रुपये जरी कापूस झाला तरी आपल्याला साधारण 7,000 रुपयापर्यंत दर हा जाऊ शकतो आणि तिथं मग आपण आपला राहिलेला कापूस विक्री करू शकतो. 7,000 म्हणजे कोणता? तर जो स्थानिक बाजारपेठेमध्ये कापूस आहे तो. शक्यतो ज्या शेतकऱ्यांना शक्य होईल त्यांनी जिनिंगचा जास्तीत जास्त फायदा करून घ्या, कारण आता इथून पुढे भाव वाढ आहे जी आहे ही आणखी कठीण होत जाईल असं दिसतंय. कारण ग्लोबली जर मार्केट क्रॅश होत राहिलं तर मग मात्र कापूस असेल किंवा कोणतं इतर पीक असेल त्याच्यावरही परिणाम थोडासा होणार आहे. त्यामुळं सावध राहायचंय. आणि मी या मागे पण सांगितलंय, मंदीमध्ये कापूस विक्री करू नका, तेजी आल्यानंतर थांबू नका. ह्या गोष्टींचा फायदा घेत चला. मार्केट अजूनही वाढेल, परंतु वेळ आपला तेवढा वाया जाणार आहे. म्हणजे आता जे मार्केट जानेवारीमध्ये वाढायला पाहिजे होतं ते अजून वाढलं नाही, म्हणजे ते फेब्रुवारीमध्ये जाणार. जे फेब्रुवारीमध्ये वाढायला पाहिजे होतं ते मार्चमध्ये जाणार नाही, जे मार्चमध्ये वाढायला पाहिजे होतं ते एप्रिलमध्ये जाणार. म्हणजे एक एक महिना पुढं पुढं जात चाललाय. जे डिसेंबरमध्ये व्हायला पाहिजे होतं ते डिसेंबरमध्ये नाही झालं, जानेवारीमध्ये फक्त 3 दिवस झालं आणि परत ते रिवर्स आलं. म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. आणि वेळेनुसार आणि व्हिडिओनुसार तुम्ही आपला कापूस विक्री करत चला. फार काळ थांबण्याची गरज ठेवू नका किंवा फार काळ थांबून तुमचा फायदा होणार नाही, हे मी सुरुवातीपासून सांगत आलोय. त्यामुळं अशाच बाजारभावासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करत राहा. आणि जशी व्हिडिओ येईल किंवा जसे भाव वाढतील तसा कापूस विक्री करा. धन्यवाद.